नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, पत्रिकेत लिहिलेलं खरंच होते का, की आपण ते लिहिलेलं बदलू शकतो? आपण बरेचसे लोक आपली कुंडली, आपली पत्रिका ज्योतिष जाणकार यांना दाखवत असतो. मग कधी कधी आपल्या पत्रिकेत, आपल्या कुंडलीत खूप काही चांगलं सांगितलं जातं, पण कधी कधी सांगितलं जातं की तुमच्या पत्रिकेत, तुमच्या कुंडलीमध्ये शनी दोष आहे, साडेसाती आहे, मंगळ दोष आहे किंवा राहू केतूचा दोष आहे किंवा अन्य कुठले कुठले तरी दोष आहेत. आणि मग या दोषामुळे या या गोष्टींचा सामना तुम्हाला आयुष्यात, तुमच्या जीवनात, भविष्यात करावा लागणार आहे. संघर्ष येणार आहे किंवा ह्या गोष्टी होणार नाहीत, संतती प्राप्त होणार नाही, लग्नासाठी उशीर होईल, नोकरी मिळणार नाही, अशा बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या जातात. तर हे खरं असतं का? याचेच उत्तर तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही सांगणार आहे. तर मित्रांनो, हिंदू धर्मात आणि वास्तुशास्त्रात कुंडली, पत्रिका ही खरी असते. जर आपल्याला याच्यावर विश्वास नसेल तर ती गोष्ट वेगळी आहे, पण पत्रिका आणि कुंडली ही आपल्या जन्माच्या वेळेस ग्रह कसे होते, कोणत्या दिशेत होते, कोणत्या स्थानावर होते यावरून आपली कुंडली बनवली जाते. आणि मग कधी कधी कुंडलीमध्ये काही दोष आढळतात, जसं मंगळ दोष असतो, राहू केतूचा दोष असतो किंवा साडेसाती असते. तर मग असे जे दोष असतात आणि त्या दोषांमुळे काही गोष्टी घडतात, काही गोष्टी होतात असं आपल्याला सांगितलं जातं, ते खरं असतं का? तर हो, ते सुद्धा खरं असतं. एकूण एक कुंडलीतील, पत्रिकेतील गोष्ट खरी असते. ग्रहांच्या दोषांमुळे जीवनावर परिणाम होतो ते सुद्धा खरं असतं, जर आपला यावर विश्वास असेल तर. परंतु ते खरं असलेलं आपण त्याला बदलू शकतो का? तर याचं उत्तर सुद्धा आहे हो, आपण याला बदलू शकतो. आपण पत्रिकेतील ग्रहांना बदलू शकत नाही. आपल्या उदाहरणार्थ आपल्या पत्रिकेत जर आपल्याला सांगितलं की तुम्ही मंगळी आहात, तुम्हाला मंगळ दोष आहे, तर मंगळ हा तसाच पत्रिकेत राहतो, परंतु आपल्या कर्मांनी, काही उपायांनी आपल्यावर ज्या समस्या येणार होत्या त्या येणार नाही, पण मंगळ तसा तसा तिथे राहतो. आता शनीची साडेसाती साडेसात वर्षांसाठी माणसाच्या, व्यक्तीच्या जीवनावर पडते.
तर साडेसातीमध्ये आपल्याला सांगितलं जातं की शनीची पूजा करा, हनुमानाची पूजा करा, मंत्रजप करा, सेवा करा. का सांगितलं जातं? कारण शनीची साडेसाती ती संपत नाही, ती राहतेच साडेसात वर्ष, पण त्याचा परिणाम हा अशुभ होण्याऐवजी शुभ होतो, सगळं चांगलं होतं आणि आपल्याला कोणता त्रास होत नाही. तसंच कधी कधी अन्य दोष सांगितले जातात, राहू केतूचा दोष किंवा अन्य कुठलं तरी तुम्हाला संतती होणार नाही, लग्नाला प्रॉब्लेम येईल, नोकरीसाठी समस्या येतील, अशा बऱ्याचशा गोष्टी आपल्याला सांगितल्या जातात. ते सुद्धा खरं असतं, पण आपल्या चांगल्या कर्मांनी आपण मेहनत केली, प्रयत्न केले किंवा काही उपाय, देवाचे स्मरण केले तर मग दोष बाजूला राहतात आणि आपली गाडी ही पुढे निघून जाते. हे लक्षात ठेवा. आपण मेहनत करत असू, आपले कर्म चांगले असतील, देवाचं नामस्मरण आपण करत असू, सेवा करत असू, तर मग कोणताही दोष, कोणतीही अडचण आपल्याला कुठेच थांबवू शकत नाही. ही गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. एका बाजूला आपण कुंडली आणि पत्रिकाला बघितलं तर ते सगळं खरं असतं, पण माणूस आणि माणसाच्या जीवनावर होणारे परिणाम हे त्याच्या कर्मावर, त्याच्या मेहनतीवर आणि तो किती देवाचे स्मरण करतो, देवाचे नामस्मरण करतो, देवाची पूजापाठ करतो, हे सुद्धा महत्त्वाचे असतं. मग दोष सगळे बाजूला राहतात, आपणच सगळं व्यवस्थित आणि सुरळीत करून घेतो. म्हणून जर कोणी तुम्हाला सांगितलं असेल की तुमच्या राशीत, पत्रिकेत, कुंडलीत असे असे दोष आहेत, या या गोष्टी वाईट होतील, ह्या या गोष्टीचा सामना तुम्हाला करावा लागेल, तर घाबरू नका, अजिबात घाबरू नका. साडेसाती सुरू असेल घाबरू नका, मंगळ असेल घाबरू नका, राहू केतूचा दोष असेल घाबरू नका, काल सर्पदोष असेल तरी घाबरू नका, काहीही होणार नाही. कर्म चांगले ठेवा, मेहनत करत राहा आणि ज्या गुरुवर, ज्या देवावर विश्वास आहे, असं नाही की ह्याच देवाला स्मरण करा, याच गुरुचे स्मरण करा, असं बिलकुल नाही. ज्याच्यावर तुमचा विश्वास आहे त्याचे नामस्मरण करा, त्यांची सेवा करा, बस एवढ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. चांगले कर्म, खूप मेहनत आणि देवाचे किंवा गुरुचे नामस्मरण. मग कोणते दोष किंवा कोणतीही अडचण तुम्हाला थांबवू शकणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.